नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. आपण आलोय धामणखेल या गावामध्ये. या डोंगरावर इथे बिबटे सोडण्यात आलेले आहेत आणि हे पहा, इथनं हे बिबटे दिसत आहेत आणि एक नाही तर दोन या ठिकाणी बिबटे दिसत आहे आणि खूप मोठ्या साईजचे. चार आहेत का बिबटे? आता हा एक बिबट्या झोपलाय, त्याच्या शेजारी दुसरा आहे का?
हो, आणि पलीकडून अजून एक आहे.
पलीकडे अजून दोन आहेत.
म्हणजे खाली पण येतात का ते?
हो, एवढं एरिया फिरतात. हॅलो,
चार बिबटे.
हो ठीक आहे.
हा उठलाय दुसरा, दुसरा दुसरा उठलाय, दुसरा परत उठलाय,
बसला
बसलाय बसलाय.
चार एक दिवस झाले, त्याच्या आधी पण आहे ना खाली येत होती, पण आता हे दोन तीन दिसायला लागलेले.
हा
एकच होता तोवरपर्यंत काही नाही.
त्याला भयानक आहे.
बरं तीन तीन
कोणी पाहिलं कोणी आधी?
हे माझ्या मित्राने बघाडलं, दादू कदम यांनी बघाडलं.
हम्म
त्यांनी आम्हाला सांगितलं इथं तीन चार बिबटे आहेत.
ते झाड कसलं बोरीचं आहे का चिंचच आहे ते?
चिंचेचं झाड आहे ते.
हा, चिंच सारखं दिसत.
हा बोला ना.
हे दोन बिबटे आहेत या ठिकाणी, हे तुम्ही पाहू शकताय, हे दोन आहेत.
हो या ना पुढे पुढे. नाही नाही पुढच्या वीस
आता वन विभागाची गाडी पण आली.
कुठे गेलं?
झाडाखाली बसले ते.
ते वरचं झाड आहे का?
ते मोठं झाड.
हा
हा, ते तिथे तेच ना तोंड.
हा
ते मागे उठलं होतं चांगलं इकडे तिकडे
दोन तीन तोंड दिसत आहेत, ती तोंड आहेत तिथं.
तीन आहेत, तीन. इकडे इकडे साहेब, इकडे तीन आहे ना त्या झाडाखाली तिकडे वरती बार.
हा.
त्या झाडाखाली तीन बिबटे आहेत, ते खेळात आहेत.
हा, ते काय तिथं बसले
डरकड्या मारतात ते.
हा, ते उंच झाड आहे ते बघा.
इकडे इकडे या झाडाखाली.
बिबट्याचे बघा बघा मोठं आहे जरा. कमरे आवडली.
मोठं उभं राहिलं होतं ना आता.
ते काय बारीक नाही. जवळजवळ तीन तास झाले.
हो, येतात का ड्रोनवाले ते?
परत इथे येते. खाली येते.
ड्रोन आहे का तुमच्याकडे?
पहिले ना चार आठ दिवस झाले तेव्हा एक हा,
आता आहे का अवेलेबल? टोटल किती आहे काय?
पलीकडचा जो शेतकरी आहे नितीन गोंडे,
तीन तास झाले ते तिथेच आहेत.
हा,
काल नेलता शिरूर.
किती ड्रोन आहेत आपल्याकडे तालुक्यात?
तीन आहेत, तीन आहेत. ओतूरला एक आहे आपला आता.
नाही नाही तिथेच आहे.
तिथेच बसले.
तिथं बसले खाली. आता बघितलं खाली.
आपले ऐका ना, जेवढे बिबटे पकडलेले, ऐका ना, जेवढे बिबटे पकडलेले त्यांचे लेबल लावलेले आहेत, ते जागेवरती आहे.
तेवढे तुम्ही पकडले.
माझ्याकडे शूटिंग आहे, तिथलं माझ्याकडे चार्ज आहे. अ, साहेब आणि आम्ही ते सगळे असे लाईनीत लावून त्याला खाद्यपाणी सगळी व्यवस्था आहे.
हो नाही बरोबर.
तुम्ही सगळे ते पाहू शकता.
हम्म.
पण काहीतरी चुकीचं बोलण्यात अ, हे नाही.
एक आपल्याकडे पण शूटिंग आहे तीन बिबट्यांची.
हॅलो, ड्रोनचं एक कुठं कालचा शिरूरचा गेला, आत्ताचा एक आहे का?
उठला उठला उठला.
इकडे चाललं या साहेब.
मग आणाय सांगू का पोरगा आहे तिथं एक तुला जोडीदार तुला
तिथं चालला ना एक एक इकडल्या साईडला.
अरे त्याचं चालू आहे ते मीटिंग सीझन का काय म्हणतात ते चालू आहे.
गाडी
जाऊ आज नाही उद्या जाऊ मग त्याच्यात काय एवढं थांब ना, सर्कस होत.
हम्म
खंडू
कुठं
किती मोठा आहे कमरा एवढा
दोन बसलेत खाली, एक काय ते उभा.
कुठं जाऊ थांब ना मग जरा दोन मिनिटं.
मीटिंग सीझन चालू आहे बरं का.
जरा एवढी सर्कस होती थांब.
ए हळू गे रे, हळू गे रे, माणसं बघ.
हे काय दुसरं आहे
अरे
नर्मादी.
दोन अडीच तास झाले तिथे. हो का, यांनी बघितले होते बरं का दादा, यांनी बघितले होते बिबटे सगळ्यात पहिले.
दोन आठ झाले हा पोरगा बघतोय.
बाकी नाही काही.
हम्म
नाही नाही काढून घे, काढून घे आणि अं, याची हे घ्या ड्रोनची बॅग.
उभा राहिलंय
हो थोडे थोडे इकडे या गाड्या पास येते.
काय ते काय सोपं आहे काय
बघितलं तो आम्हाला
काय म्हणतात काय साहेब पकडणार आहे का आता?
बारीक आहे का? वर जाऊन काय त्याच्या पुढे जातो का?
आता नाही ना
आता काय पकडणार?
नाही रे, सोपं आहे कधी ते पोर काय का?
ड्रोन नाही.
ड्रोन मागावला तुम्ही.
काय आपल्या विभागाकडे ड्रोन पण नाहीये, एवढे करोडो रुपये सरकारने दिलं ते काय झालं?
नाही, ड्रोन आहेत नाही नाही ड्रोन ड्रोन आहेत पण जिथं अ, अति तातडीचं आहे त्या ठिकाणी पाठवावं लागतं ना तो.
हम्म
आता रात्री आमच्याकडे दोन आहेत, एक अ, ओतूरला आहे, एक अ, म मंचरला आहे, अ, एक शिरूरला आहे. पण जिथं घटना आहे जिथं हे तिथं तातडीनं प- रात्री पाठवला आहे मी. आता पण एक तातडीनं दहा मिनिटात तिथं पोहोचल.
बरं बरं आता काय दिसतोय आता?
म्हणजे कसं झालं आता यांचा लाईव्ह काय आला का बॉस असा आहे लगेच ड्रोनची जिथं आहे आपल्याकडे नाईट विजनचे ड्रोन आहेत, आपण शक्यतो ते पण समक्ष होते.
हो आहे साहेब,
अहो आता दिसतंय डोळे, ड्रोनची गरज नाही.
नाही नाही ड्रोनची नाही, म्हणजे म्हणण्याचं काय का नक्की किती आहे, दोन आहेत, लहान आहेत, कसं आहे ते
हा
तीन आहेत साहेब.
ते त्यांनी दिसतील ना आपल्याला व्यवस्थित. बाकी काय विषय ऐका ना, इथल्या कॅमेऱ्यातून आणि ड्रोनच्या कॅमेऱ्यातून
नाही, तीन तर दिसतात ना.
नाही नाही, तिन्ही मोठले.
फरक आहे.
मग काय आता कसं करणार?
अ, नाही आता याला आहे ना आपल्याकडे पिंजरे भरपूर उपलब्ध झालेत. काल आपल्याकडं अ, पन्नास पिंजरे उतारलेत, तिच्यातले मी रात्री यांच्याच गावामध्ये तीन ठिकाणी पिंजरे लावलेत,
दोन्ही उठले बा.
हम्म
खानापूर आणि हिच्यात. पण हिच्यातून एक गोष्ट झाली सर, मी इथं पहिला नवीन प्रयोग केला होता का शिळी बकरू मेंढी ठेवून चारी बाजूनी पिंजरे लावले होते.
हम्म
यांनी इथं त्या ठिकाणी पाच दिवस आम्ही ते पिंजरे वाहतूक चालू होती, यांनी वासरं आणून सोडल्याच्या नंतर त्या खाद्याकडे तो बिबट्या कसा येईल?
हम्म
मग हे शेतकऱ्यांनी सुद्धा याच्यावरती हे केलं पाहिजे का यांच्या समोर यांच्या गावातली लोक साक्षीला आहेत, जे पिंजरे लावले होते त्या ठिकाणी यांनी जर ती वासरं आणून सोडली मग ते बिबट्या तिच्यात जाईल का?
हम्म हम्म नाही आता काय चाललंय ते जरा तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा.
मग ह्या पण अडचणी येतात ना.
तिथं बिबट्याचं आता ऍक्ट चालू आहे, ते मीटिंग चालू आहे असं दिसतंय.
नाही आता मला ड्रोन ऐका ना, ड्रोननी मला जवळचं नाही दिसतंय ना, दिसतंय, उभा आहे तो, सगळं दिसतंय बरं का, झाडाच्या समोर दिसतोय तो, वाकून बसलेला आहे दोन पायावरती दिसतोय ना इथून.
अहो हे काय इथं दिसतंय त्यात, हे काय हे बघा याच्यात बघा ना, दोन बिबटे
त्यांची मीटिंग झाली वाटतं
हे काय हे दिसतंय इकडे बघा ना, याच्यात बघा ना.
हाय हाय दिसतोय ना.
त्यांची मीटिंग घ्या आता तुम्ही.
हा
अरे लय वेळ नसतं ना एका जागी
चालू आहे नाही?
चालेल, मीटिंग पिरियड असणार आहे, त्याच्यामुळे एवढ्या हा एवढ्या
हा, तो काय चावतोय मानेला.
हा, त्यांचं काहीतरी चाललं असेल तिथं म्हणजे बा कुठे जायचं, इकडे
जागेवरती तो हा अं, थांबू शकत नाही तो.
काय
जायचं का इकडे जायचं असं.
नियोजन?
तो दुसरा उठला बघ. हा, उठला बघ.
आव नर मादी ती.
ते एक बारीक आहे रे.
तीन आहेत, तीन आहेत तिथं, दोन नाही तीन आहेत.
हा, एक चांगलं मोठं होते, त्या बाजूला गेले काय,
बळा पटकन अर्जंट.
ते तिन्ही पण इथपर्यंत आलते बरं का ते.
त्या साईडला गेले काय ते.
इथपर्यंत आलते,
खाली आले ते का बरं?
हा.
तिथपर्यंत आले आणि परत वर गेले.
हम्म.
इथं पाणी प्यायला आलं, इथं तळ आहे ना, इथं वरती तळ आहे.
मग मग इकडले शेतकरी आले ना, त्यांनी सांगितलं जे खाल्ल्या साईडने होते ते परत इकडे आले.
ही दुसरी वेळ आहे त्यांची इथं.
हे काय शिंदे साहेब इथे चालले.